नैसर्गिक आणि रासायनिक मधला फरक काय जाणवला ठळक?
नैसर्गिकमध्ये रोगराई जवळजवळ नाहीच, जवळजवळ रोगराई नाहीच आणि येत नाही,
ऐकलं का? आली नाही, रोगराई येत नाही. आणि महत्वाचं मला सांगा की रासायनिक मध्ये रोग येत होते?
येत होतं. आतापर्यंत प्लॉट खाईनं जळत आला असता रासायनिक मध्ये.
रासायनिक मध्ये. आता हिरवागार आहे, बरोबर.
अजून हिरवागार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज मी एका प्रयोगशील, अनुभवी आणि धाडसी शेतकऱ्याच्या शेतावर आलोय. आज माझ्याबरोबर सातारा जिल्ह्यातील कराड तालुका, पाटण तालुक्यातील मारुळ हवेली या गावचे उत्तम नायकवडे हे एक प्रगतशील शेतकरी माझ्याबरोबर आहेत.
पाटण तालुका,
आज हे अतिशय अनुभवी शेतकरी आहेत. गेली 20 ते 25 वर्ष हे शेती करतायत. मुख्यत्वे माळवं आणि भाजीपाला याच्यामध्ये यांची स्पेशालिटी आहे, यांचा त्याच्यावरचा कमांड आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांना मिशन ऑर्गॅनिकचे काही व्हिडिओ बघायला मिळाले आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल की इतर लोकांसारखंच पहिल्यांदा यांचा विश्वास बसला नाही. त्यांना वाटलं की रसायनाद्वारे शेती करता येत नाही किंवा नैसर्गिक शेती म्हणजे आपण त्याला ऑर्गॅनिक शेती म्हणतो, सेंद्रिय शेती म्हणतो, ती जर करायला गेलो तर आपल्याला उत्पन्न येत नाही, आपण नुकसानीमध्ये येतो. हा जो काही गैरसमज आहे मित्रांनो, तोच गैरसमज आज दूर करण्यासाठी आज माझे हे खंबीर शेतकरी त्यांचा स्व अनुभव तुम्हाला सांगणार आहेत. ज्या लोकांना अजूनही वाटतं की नैसर्गिक शेती ही परवडत नाही, तर त्यासाठीचं हे जळजळीत उदाहरण, तुमच्या माझ्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं हा आज माझा जो कष्टकरी शेतकरी आहे, त्यांनी कशा प्रकारे शेती केली, कशा प्रकारे ते प्लॉट करतायत आणि त्यांनी स्व अनुभव त्यांचा काय आहे हे ते तुम्हाला सांगणार आहेत. आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि या व्हिडिओला चालू करूया. हा सगळा व्हिडिओ तुम्ही नीट बघा, शांतपणे बघा आणि आज ह्या उत्तम नायकवडे ह्या आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांच्याकडून तुम्ही प्रेरणा घ्या आणि तुम्ही सुद्धा यांनी ज्या पद्धतीनं ट्रायल केली पहिल्यांदा ते ट्रायल करा आणि एकदा का तुम्हाला त्याचा स्व अनुभव येईल त्यानंतर तुम्हाला आम्ही काय फार सांगण्याची गरज नाही. तुम्ही अतिशय आनंदानं सुखासमाधानानं शेती कराल, दोन पैसे मिळतील आणि प्लस तुम्ही समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं सत्कर्म तुमच्या हातून घडेल, जे मिशन ऑर्गॅनिकचं ध्येय आहे. आपण सुरू करूया. माऊली नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज महाराष्ट्रातले आपल्या सगळे शेतकरी हे बघणार आहेत, तर तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, गाव वगैरे सगळं जरा सांगा.
माझे नाव उत्तम लक्ष्मण नायकवडी, मुक्काम पोस्ट मारुल हवेली, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
तुम्ही मला सांगा, किती वर्ष तुम्ही शेती करता?
20 वर्ष झाली शेती करायला.
20 वर्ष शेती करता.
त्याच्या आधी 25 वर्ष टेलर काम केलंय.
टेलर काम केलंय, कष्टाळू माणूस आहे, अतिशय जिद्दीने यांनी आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता गेली 20-25 वर्ष हा माणूस शेती करतोय. याच्या आधीची शेती माऊली तुम्ही नैसर्गिक करत होता का रासायनिक?
रासायनिक रासायनिक
रासायनिक शेती करत होते इतके वर्ष. तुम्हाला मिशन ऑर्गॅनिक बद्दल माहिती कशी आणि कुठे कळाली?
युट्यूबला ते करून युट्यूब हां
युट्यूबला कळाली, युट्यूबला त्यांना माहिती कळाली. त्यानंतर तुम्ही ऑफिसला फोन केला होता.
फोन केला.
आणि पण मला पहिल्यांदा सांगा की जेव्हा आता इतकी 25 वर्ष तुम्ही रासायनिक शेती करतात आणि त्यानंतर हे आमचे व्हिडिओ बघितले, शेतकऱ्यांचे अनुभव तुम्ही बघितले, तर तुम्हाला प्रथम दर्शनी ते बघितल्यावर ऐकल्यावर असं मनामध्ये खात्री वाटली होती का की हे खरं आहे?
नाही, खात्री नव्हतीच आधी, नव्हतीच.
खात्री नव्हतीच. सगळ्यांनाच खात्री नसते, यांना देखील ह्याच वेगळ्या शेतकरी मित्रांना खात्री नव्हती. तरी पण तुम्हाला असं मनापासून वाटलं की आपण एक प्रयोग करून बघावा.
प्रयोग करून म्हणून एवढी 10 गुंठे केले, 10 गुंठ्याचं क्षेत्र केले.
10 गुंठ्याचं काय, त्यांनी 10 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आज आपण बघतोय सुंदर दोडक्याचा प्लॉट केलाय आणि खाली वाटा, हिरवा वाटाणा आहे. हा प्लॉट करत असताना त्यांनी तुम्ही काय काय केलं सांगा, जमिनीमध्ये काय काय सोडलं आणि फवारण्या कसल्या घेतल्या?
जमिनीमध्ये आता भूसुधारक म्हणून यांची हे आहे विरजन पावडर, ती म्हणजे 1000 लिटर आता झालं झालं.
हा, भूसुधारक विरजन पावडर आहे, बरोबर, 1000 लिटर, बरोबर.
आणि अन्नपूर्णा आणि ताक ह्या 3 फवारणी आता झाली.
अन्नपूर्णा ताक याच्या फवारण्या किती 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 दिवसाला फवारण्या घेतल्या तुम्ही?
आता 10-10 दिवसाला, 10-10 दिवसाला 3 फवारणी आतापर्यंत झाले ते.
तुम्ही नायकवडी माऊली काय बोलतायत ते शांतपणे ऐका. आम्ही नेहमी सांगतो की संस्थेकडनं जे शेड्यूल दिलेलं असतंय ते योग्य रीतीनं पाळायला पाहिजे. स्वतःचं मनचं काय बदल करायचा नाही, कारण याच्या मागे संस्थेच्या लोकांचा अनुभव आहे, त्याचा अभ्यास आहे आणि अभ्यासाअंती आम्ही तुम्हाला प्रत्येक पिकानुसार शेड्यूल दिलेलं असतं. ते शेड्यूल शिस्तबद्धरित्या पाळणं हे अत्यंत आवश्यक आहे. आम्ही नेहमी म्हणतो की गुंठ्याला 100 लिटर भूसुधारक जमिनीमध्ये जायला पाहिजे. आज आत्ताच यांनी उत्तमरावने तोंडातून सांगितलं की 10 गुंठ्याचा प्लॉट आहे, त्यांनी 1000 लिटर विरजण जमिनीमध्ये सोडलेलं आहे. म्हणजे गुंठ्याला म्हणजे तुमचं गुंठ्याला 100 लिटर भूसुधारक जमिनीत गेले नियमाप्रमाणे. आणि दर 10 दिवसाला अन्नपूर्णाची फवारणी घ्यायला सांगितली, अन्नपूर्णा आणि ताक मिक्स करून.
आणि ताकाची हा
आता मला सांगा की रासायनिक पद्धतीनं तुम्ही हे करत होता आणि आता तुम्ही मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्राने हे करताय, तुम्हाला एक अनुभवी शेतकरी म्हणून नैसर्गिक आणि रासायनिक मधला फरक काय जाणवला ठळक?
नैसर्गिकमध्ये रोगराई जवळजवळ नाहीच, जवळजवळ रोगराई नाहीच आणि येत नाही,
ऐकलं का? आली नाही, रोगराई येत नाही. आणि महत्वाचं मला सांगा की रासायनिक मध्ये रोग येत होते?
येत होतं. आतापर्यंत प्लॉट खाईनं जळत आला असता रासायनिक मध्ये.
रासायनिक मध्ये आता हिरवागार आहे, बरोबर.
अजून हिरवागार आहे. 15 दिवस प्लॉट चालू झालेला आहे.
हे बघा, आत्ताच उत्तमरावांनी सांगितलं की रासायनिक मध्ये प्लॉट खालून जळत आला असता. हा प्लॉट बघा किती सुंदर हिरवागार आहे.
हा प्लॉट नैसर्गिक मध्ये आहे, चिमूटभर सुद्धा रसायन ह्या प्लॉटला टाकलेलं नाही आणि प्लॉटला रसायन नसल्यामुळे उत्तमरावांनी आत्ता सांगितलं की रोगराई आलेली नाही. कळते तुम्हाला? आणि हे किती सुंदर फळधारणा झालेली आहे बघा, अतिशय तजेलदार दोडकी आहेत. म्हणजे खरोखर हे बघता क्षणी कळतंय की याची ताकद काय आहे. यांनी अन्नपूर्णाच्या दर 10 दिवसाला एक अशा फवारण्या 3च घेतलेल्या आहेत आणि 1000 लिटरचं विरजण यांनी जमिनीत सोडलंय, जे त्यांना शेड्यूल ऑफिसमधनं दिलेलं होतं. त्या शेड्यूलनुसार त्यांनी याच्यावर हे सगळं आमचं औषध जे आहे नैसर्गिक ते वापरलंय. आणि हा सुंदर प्लॉट तुम्ही बघा, किती सुंदर हिरवागार प्लॉट आहे, कुठलाही रोग आलेला नाही. सर्वसाधारणपणे भाजीपाल्याचे माळव्याचे जे प्लॉट असतात ह्या संपूर्ण प्लॉटला रोगराई प्रचंड येते.
खाऊन बघ, गोड किती आहे.
आणि माझा जो कष्टकरी शेतकरी आहे, दुर्दैवानं त्याला प्रत्येक वेळेला शेती सेवा केंद्रामध्ये जाऊन विविध प्रकारची औषधं, विविध प्रकारच्या फवारण्या हे कराव्या लागतात. पण आज उत्तमरावांना कुठलीही फवारणी करावी लागलेली नाही अन्नपूर्णा व्यतिरिक्त. तुम्ही दुसरी फवारणी केली आहे कुठली?
नाही नाही, कुठलीच नाही.
कुठलीही फवारणी केलेली नाही. आज अतिशय आनंदी समाधानी हा माणूस आहे आणि आज यांच्या प्लॉटला आल्यानंतर मला सुद्धा प्रचंड समाधान आहे, कारण हा जो प्लॉट हिरवागार आहे हा आज तळपत्या उन्हामध्ये, ह्यावेळी ऊन जास्त आहे, भाजीपाल्याच्या प्लॉटला प्रचंड फरक जाणवतोय प्रत्येकाला. मला तुम्ही सांगा, ह्या प्लॉटच्या तोडण्या कशा सुरू झालेल्या आहेत?
आठवड्यात नाही तीनदा,
आठवड्यातून 3दा तोडतायत. पहिल्या तोडण्या कशा किती किलोच्या आल्या?
100 125च्या दरम्यान. पहिली तोडी झाले 5 किलोची, दुसरी तोड 125 किलो, परत 100 100, आणि आता 8 दिवसात रोज तोडा आहे.
5 किलोचे, 125, 100. हा हा रोज तोडा करताय आपण.
रोज आपलं इथं येऊन व्यापारी घेऊन जातात.
याच्या आधी व्यापारी ते घ्यायचे का?
नाही, 8 दिवसानंतर यायला लागले माहीत झाल्यानंतर.
लक्षात ठेवा, व्यापाऱ्यांना लक्षात आलंय की नैसर्गिक भाजीपाला चांगला आहे, चव चांगली आहे, दर चांगला मिळतोय. व्यापारी आज यांच्या शेतावर येऊन नेत आहेत. 100-100 किलोचे तोडे दर 3 दिवसाला हे काढतायत. आजपर्यंतच्या तोड्यातून किती पैसे आपल्याला मिळाले
आता एक 500 किलो माल गेला, आतापर्यंत 10,000 रुपये झाले.
अंदाजे? आतापर्यंत उत्तमरावांना या माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला साधारण अंदाजे 10,000 रुपये मिळाले. आता तुम्ही मिशन ऑर्गॅनिकचं जे भूसुधारक आणि अन्नपूर्णा वापरलंय तर त्याचा खर्च किती आला?
3300 रुपये.
ऐकलाय तुम्ही? 3300 रुपये खर्च. अन्नपूर्णाची एक पुडी जी 2500 रुपयाला आहे आणि अन्नपूर्णाची एक बाटली जी 800 रुपयाला आहे, 3300 रुपयाच्या खर्चावर ह्या वाघानं आता 10,000 रुपये मिळवलेत. आणि हा प्लॉट अजूनही 1.5-2 महिने चालणार हे मला माहिती आहे. कुठेही वाढलेला नाही प्लॉट, अजून आरामात हा 1-1.5 महिन्याच्या पुढे जाणार प्लॉट.
पहिल्या टप्प्यामध्ये हे फायद्यामध्ये आलेले आहेत. आज पैसे 7,000 रुपये प्लसमध्ये आहेत आणि हा प्लॉट अजूनही पुढे जाणार. माझ्या अंदाजानं हा प्लॉट साधारण तुम्हाला, माझा जो काय अनुभव आणि अंदाज आहे, 30 ते 40 हजार रुपये मिळवून देणार. बरोबर आहे का चूक?
हो, मिळणार.
बरोबर.
हां.
<laughs> 30-40 हजार रुपये मिळणार आहेत. खर्च आहे 33 रुपये. अजून एक बाटली लागेल अन्नपूर्णाची तुम्हाला, म्हणजे अजून एक 800 रुपये लागतील.
हो. हां.
साधारण 4-4,500 रुपयाच्या औषधावर 30 ते 35 हजार रुपये, 30-40 हजार रुपये हा माणूस मिळणार आहे. शेती परवडत नाही का?
परवडते.
परवडते. कळलं मित्रांनो, शेती परवडते. अतिशय साधी सोपी शेती आहे. नैसर्गिक पारंपरिक पद्धतीमध्ये तुम्हाला निसर्ग साथ देत असतो. आज उत्तमरावांनी सांगितलेल्या दोन गोष्टी प्रत्येक शेतकऱ्यांना कानामध्ये साठवून ठेवा, मनामध्ये त्याचा विचार करा आणि तुम्ही सुद्धा यांच्यापासून प्रेरणा घेऊन अशी सुंदर शेती करण्याचा प्रयत्न करा. आत्ता मी शेतावर येत असतानाच मला त्यांनी म्हणजे रानात उतरायच्या आधीच सांगितलं की माझी ट्रायल झाली साहेब, मी माऊली हे मला छान आलंय, याच्या पुढे मी संपूर्ण माझं शेत, त्यांचं 1.5-2 एकरचं रान आहे, ते संपूर्ण रान ते मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं करणार आहेत. कारण त्यांना आता नैसर्गिक शेतीची गंमत कळाली. अतिशय कमी खर्च, अतिशय कमी शारीरिक कष्ट सुद्धा आणि उत्पन्न चांगलं, विषमुक्त उत्पन्न.
हो, हां. विषमुक्त.
आज माझ्यासाठी मी दत्तगुरूंना मानणार आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज दत्तगुरूच्या कृपेनं आज उत्तमराव आज चांगलं काम करतायत, त्यांच्या नावासारखं उत्तम काम करतायत. आज समाजातील लोकांना विषमुक्त भाजीपाला तयार करून त्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं सत्कर्म, पुण्यकर्म आज उत्तमराव, त्यांचे बंधू हे सगळे लोक करतायत. आज भगवंताच्या दारामध्ये याची नोंद नक्की घेतली जाणार. मी नेहमी म्हणतो की सकारात्मक काम केलं पाहिजे, पुण्यशील काम केलं पाहिजे आणि ते आपल्यासाठी, आपल्या सगळ्या कुटुंबासाठी अत्यंत महत्वाचं असतं. तुम्हाला हे काम करत असताना कुठल्या अडीअडचणी आल्या का?
नाही.
कुठलीच अडीअडचण आली नाही.
अडी अडचण आली तर मिशन ऑर्गॅनिकला आम्ही फोन करतो.
मिशन फोन करतात. संस्थेमध्ये फोन केल्यावर आमच्या ज्या तिथल्या भगिनी आहेत, मुली आहेत, त्या तुम्हाला योग्य सल्ला देतात का?
मॅडम, हा, योग्य चालेल.
म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळते व्यवस्थित, औषध वगैरे पोस्टाने व्यवस्थित येत आहे, काही अडचण नाही, तुम्ही समाधानी आहे?
देते ते. हो, येते. काय नाही, समाधान नाही, तक्रार नाही, तक्रार नाही.
काय तक्रार असेल माऊली सांगायची बरं का, बिनधास्त, त्या लाजायचं नाही, खरं आपण खरं बोलायचं सगळ्यांनी. संस्थेमार्फत सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना त्यांना ज्या अडीअडचणी येतात त्याबद्दल सुयोग्य मार्गदर्शन मिळतं. तुम्ही केलेले सगळे फोन उचलले जातात, त्याचे रिस्पॉन्स दिले जातात, औषध तुम्हाला वेळेवर पोस्टांना पाठवले जातात. ते औषध पोस्टात पडल्यानंतर सुद्धा फोन येतोय की औषध तुमचं पडलंय, तुम्हाला मिळालं का हे विचारलं जातं. औषध तयार करताना सुद्धा ते केलंय का, फवारण्या केल्यात का, ह्या सगळ्याचा पाठपुरावा आम्ही करतो. मित्रांनो, हे व्यवसाय म्हणून आम्ही करत नाही. मी वारंवार सांगितलंय, अनेक व्हिडिओमध्ये आहे, अनेक माझ्या भाषणांच्या मध्ये आहे, आमच्यासाठी ही सेवा आहे. श्री दत्तगुरूच्या कृपेनं आज Mission Organic हे एक कुटुंब आहे आणि असे माझे कुटुंबातले सहकारी आहेत, असे माझे कष्टकरी शेतकरी जे आहेत हे माझ्या कुटुंबातले आहेत. ही लोक ज्या पद्धतीनं धाडसानं उभारतायत, आज धाडस करतायत, यांच्या बरोबर यांना मार्गदर्शन करण्यासाठी, यांना सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी आम्ही लोक कटिबद्ध आहोत. तुम्हाला याच्या पुढे आता रसायनाकडे जायचं आहे परत की तुम्ही या पद्धतीने करणार?
नाही सर, ना आता रासायनिक नाही जाणार.
रसायनाकडे जाणार नाही.
उत्तमराव आता रसायनाकडे जाणार नाहीत. माझा कुठलाही शेतकरी पुन्हा रसायनाकडे जात नाही, ही माझ्या परमेश्वराची कृपा आहे. ज्या भगवंतानं मला बुद्धी दिली, मला आशीर्वाद दिला, मला आदेश दिला, त्या माझ्या दत्तगुरूंना हात जोडून माझी विनंती आणि माझं आवाहन आहे की आज उत्तम नायकवडी आणि त्यांचे जे कुटुंबीय आहेत त्या कुटुंबियांच्यावर भगवंताची कृपा राहावी, त्यांचा आशीर्वाद राहावा, त्यांच्या हाताला यश यावं, त्यांच्या आयुष्यात कुठल्या अडीअडचणी येऊ नयेत आणि ह्या कष्टकरी सर्व शेतकऱ्यांची तब्येत चांगली राहावी, आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांनी यापुढे भरपूर नैसर्गिक शेती करावी, आनंद समाधान याच्यामध्ये राहावं, उत्तम पैसे मिळवावेत आणि समाजाचं आरोग्य जपण्यासाठी निसर्गाकडे वळावं आणि ते सुद्धा त्यांच्या आसपासच्या लोकांना सुद्धा सांगतील आणि प्लॉट आणून दाखवतील पहिल्यांदा की बिना रसायनाचा प्लॉट होऊ शकतो. अजूनही काही लोकांना शंका आहे की रसायनाचा प्लॉट, रसायनाशिवाय प्लॉट होत नाही, त्यांच्यासाठीचं हे उदाहरण, हा सुंदर प्लॉट आज उत्तमरावांनी केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. तुम्ही माऊली या पद्धतीनं काम करा, Mission Organic तुमच्या बरोबर नेहमी आहे. आज मी तुमच्या बांधावर त्यासाठी मुद्दाम बघायला आलो कशा पद्धतीनं प्लॉट झाला, कारण मला ऑफिसमधून सतत सांगत होते की प्लॉट चांगला झालाय, तुम्ही आसपास असला तर बघून या, तेवढ्यासाठी मुद्दाम तुम्हाला भेटायला आलो. प्लॉट बघून मला सुद्धा खूप आनंद झाला, तुम्हाला भेटून मला आनंद झाला पहिल्यांदा. असे माझे कष्टकरी शेतकरी जे आहेत ते माझी सुद्धा ताकद वाढवतात आणि अशा पद्धतीने हे मिशन ऑर्गॅनिकचं कुटुंब वाढत निघालंय. आपण थांबूया इथं. धन्यवाद.
नमस्कार.
त्यासाठी मी केलं होतं. आणि आता मला.